लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजू लागला आहे आणि कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीतर्फे छत्रपती शाहू महाराज यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाले आहे. आज लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांच्या कोल्हापूर दौऱ्यानिमित्त त्यांनी छत्रपती शाहू महाराज यांची भेट घेतली व पत्रकारांशी संवाद साधत शाहू महाराज प्रचंड मतांनी जिंकून येणार असे सांगितले.
कुटुंबीय आणि छत्रपती शाहू महाराजांचे ऋणानुबंध हे माझ्या आजोबांपासून आहेत आणि मला आनंद आहे की याही पिढीमध्ये आणि पुढच्याही पिढीमध्ये ते असेच घनिष्ठ राहतील. आज महाविकास आघाडीतर्फे शाहू महाराजांची उमेदवारी जी जाहीर झालेली आहे, शिवसैनिक पूर्ण ताकदीने महाराजांना विजय केल्याशिवाय राहणार नाही, कारण हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे, मराठी अस्मितेचा प्रश्न आहे. आणि मी महाराजांना तसं वचन दिलंय, प्रचाराला तर येणारच पण विजयाच्या सभेला पण येणार, नक्कीच येणार. आणि नुसतं एवढं बोलून नाही थांबलेलो, कारण मी माझाही स्वार्थ साधलेला आहेच. महाराजांकडनं पुढच्या संघर्षात जो आम्ही लढतोय, आपण सगळे लढतोय, त्याच्यासाठी विजय मिळावा म्हणून आशीर्वाद सुद्धा घेतलेला आहे. त्यांचे आशीर्वाद घेऊन मी पुढे निघतोय. याच्यात लपवून ठेवण्यासारखं काही नाही, जे काय ते आमचं जगजाहीर असतं. आज मला खरंच मनापासून आनंद वाटला. माननीय शिवसेना प्रमुख होते, मला वाटतं सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली, त्यानंतर आज मी इथे आलेलो आहे आणि यापुढे सुद्धा येत राहीन. हा
कोल्हापूरमध्ये
घ्यावी असं तुम्ही म्हट- आधी म्हटलं होतं शिवसेनेकडून शाहू महाराजांची पक्षात घ्यावी.
हा चला, हा
कोल्हापूरमध्ये शाहू महाराज शाहू महाराज शाहू महाराजांच्या शाहू महाराजांच्या उमेदवारीमुळे महाविकास आघाडीला किती हत्तींचं बळ मिळाले असं वाटतंय? कारण अशा पद्धतीचे उमेदवार मिळणं हे खूप गरजेचं होतं आत्ताच्या राजकीय परिस्थितीमध्ये.
या सगळ्या गोष्टी प्रचार सभेत मी बोलेन.
कोल्हापूरची.